नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की फळबाग लागवड कधी करावी, कशी करावी, कोणत्या वेळी करावी, कलमांची निवड कशी करावी. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, फळबाग लागवडीसाठी जमिनीची निवड, हवामानानुसार फळझाडांची लागवड, पाण्याची उपलब्धता, फळबागेची आखणी करावी, योग्य कलमांची निवड, लागवडीची योग्य वेळ आणि रोपांची काळजी या सर्व बाबी लक्षात घेऊन योग्य नियोजन केलं तर फळबाग ही नक्कीच फायद्याची ठरते. आता महाराष्ट्रातील हवामान बघितलं तर सर्व फळपिकांच्या लागवडीसाठी अत्यंत अनुकूल आणि पोषक असं आहे. त्यामुळे बहुतांश सर्व फळपिकांची यशस्वी लागवड महाराष्ट्रामध्ये करता येते. फळबाग लागवडीसाठी योग्य जमिनीची निवड केल्यानंतर त्या जमिनीखालील माती परीक्षण करणे सुद्धा अतिशय महत्त्वाचे असते. तसेच उपलब्ध पाण्याच्या स्रोतांची तपासणी देखील आवश्यक आहे. फळझाडांच्या लागवडीसाठी जागेची निवड झाल्यानंतर लागवडीसाठी आखणी करणे गरजेचे आहे. जमिनीची आखणी करण्यापूर्वी लागवडीची पद्धत ठरवावी. फळपिकं लागवडीच्या चौरस, आयताकृती, त्रिकोणी, षटकोनी, उतार अशा निरनिराळ्या पद्धती आहेत. चौरस पद्धती सर्वात सोपी आणि आखणीसाठी अडचण नसणारी, तसेच उभ्या आडव्या मशागतीस योग्य अशी आहे. या पद्धतीमध्ये झाडांच्या रांगा काटकोन असून दोन झाडांमधील आणि दोन रोपांमधील अंतर सारखेच येते. त्यामुळे झाडे सर्व दिशांनी पाहिल्यास सारख्या अंतरावर दिसतात आणि या पद्धतीने लागवड करणे हे अत्यंत सोपेसुद्धा असते. नियोजित जमिनीमध्ये फळझाडांची लागवड करताना योग्य अंतरावर खड्डे खोदावेत. खड्डे खोदण्याचे काम उन्हाळ्यातच पूर्ण करावे. जमिनीचा मगदूर आणि फळझाडांच्या प्रकारानुसार खड्ड्याचा आकार ठरवावा. सर्व पूर्वतयारी झाल्यानंतर फळबाग लागवडीचे योग्य ते नियोजन करावे. आता लागवडीची योग्य वेळ कोणती असते तर जेव्हा खात्रीशीर पाऊस पडतो, म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला जून महिना किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये फळझाडांच्या कलमांची लागवड करावी. अति पावसामध्ये किंवा पावसाच्या शेवटी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फळझाडांची लागवड करू नये. पावसाळ्याच्या सुरुवातीला लागवड केलेली फळझाडे ही चांगली आणि समाधानकारक पद्धतीने वाढतात. ही फळझाडे काही कालावधीकरता पाण्याचा ताणसुद्धा सहन करू शकतात. जून जुलैपर्यंत वेळेवर झाडांची लागवड झाल्यास झाडं जोमाने वाढतात. आता कलमांची निवड करणे सुद्धा अतिशय महत्त्वाचे असते. एकदा कलमांची लागवड केल्यानंतर काही वर्षांनी त्यापासून फळांचे उत्पादन न मिळाल्यास ते तोडून दुसरी लागवड करणे हे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यासाठी फळझाडांची कलमं, रोपांच्या निवडीवर फळांची गुणवत्ता आणि फळबागेचे एकूण यश हे अवलंबून असतं. म्हणून लागवडीकरता खात्रीलायक परवानाधारक रोपवाटिकेमधूनच रोपांची आणि कलमांची उपलब्धता करावी. कृषी विद्यापीठं किंवा शासकीय रोपवाटिकेमधून शक्यतो रोपे आणावीत. कलमांची निवड करताना ती किती उंच आहेत त्यापेक्षा ती योग्य त्या जातीच्या मातृवृक्षापासून केलेली आहेत की नाही या बाबींकडे लक्ष द्यावे. रोपं घेताना कलमं बांधलेली आणि जोड पूर्णपणे जुळलेले आहेत याची खात्री करून घ्यावी. तसेच ती वाढीला जोमदार, निरोगी अपेक्षित आणि त्याच जातीचे आहेत का याचीसुद्धा खात्री करावी आणि त्यानंतरच खरेदी करावीत. फळझाडांच्या लागवडीसाठी भरपूर उत्पादन क्षमता असणाऱ्या जातींची निवड करावी. स्थानिक भागासाठी शिफारस असलेल्या कीड रोगास प्रतिकारक्षम वाणांची लागवडीसाठी निवड करावी. आता लागवड बघितली तर लागवड करण्यापूर्वी प्रथम कलमाच्या पिशवीच्या दोन्ही बाजूवर उभा काप द्यावा. मुळाभोवती असलेला मातीचा गोळा न फुटता पॉलिथिन बॅग हळूवार काढावी. मोकळा झालेला गोळा दोन्ही हातांनी खड्ड्याच्या मधोमध ठेवून हलका दाब द्यावा. नंतर मोकळ्या हाताने माती भरून गोळ्याभोवती माती टाकावी. अगोदर हाताने आणि त्यानंतर पायांनी दाबावी. हे करताना मातीच्या गोळ्यावर पाय पडणार नाही याची काळजी घ्यावी. लागवडीनंतर आवश्यकता वाटल्यास हलके पाणी द्यावे. कलमाच्या आधारासाठी पश्चिम बाजूस सहा इंच अंतरावर चार ते पाच फूट उंच बांबूची काठी रोवून त्यामध्ये कलम बांधावीत. आता फळबागेचं संरक्षण ही सुद्धा महत्त्वाची बाब असते. नवीन लागवड केलेल्या लहान रोपांना, कलमांना भटकी जनावरं खातात किंवा तुडवतात. त्यामुळे या लहान झाडांचे भटक्या जनावरांपासून संरक्षण करणे गरजेचे असते. त्यासाठी फळबाग लागवडीसाठी निवडलेल्या जागेभोवती काटेरी झुडपांचे कुंपण करावे. बागेचे उष्ण वारे, थंडीपासून आणि वादळापासून संरक्षण करण्यासाठी निलगिरी, शेवरी यासारख्या उंच वाढणाऱ्या झाडांची पश्चिम आणि दक्षिण बाजूने दोन ते तीन फुटांवर लागवड करावी. काही वेळा वाऱ्याच्या अडथळ्यासाठी लावलेली झाडे बागेतील मुख्य फळझाडांबरोबर पाणी आणि अन्नद्रव्य घेण्यासाठी स्पर्धा करतात. हे टाळण्यासाठी अडथळ्यांच्या झाडांपासून दहा फूट अंतरावर तीन फूट खोल आणि दोन फूट रुंद खणून त्यामध्ये येणारी या झाडांची सर्व मुळं छाटून टाकावी. अशा प्रकारे मुळ्या छाटण्याचे काम प्रत्येक वर्षी पावसाळ्यापूर्वी करावे. तर मंडळी, फळबाग लागवड ही योग्य वेळी करणं गरजेचं असतं. त्यासाठी योग्य ती कलमं निवडली गेली पाहिजे. पावसाळ्यामध्ये फळझाडांची लागवड केली तर ती झाडं पुढे टिकाऊ बनतात. तर मंडळी, फळबाग लागवडीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.